सकाळी सकाळी मिस्टरांची चाललेली पूजा. सकाळी वातावरण छान आहे, फ्रेश वाटतं. कारल्याला भरपूर कारले आलेले आहे. छोटंसं पिवळं फुल दिसत असेल तुम्हाला. मनी प्लॅनना थोडा निसटलाय बरं का, बांधायचं आहे. इथं आपले आळूचे पानं असं झालेलं आहे आवरून. सकाळी सकाळी आज सगळ्यांना उपवास आहे. तर इथं तीळ आहे, तीळ कोणी कोणी हावरी पण म्हणतं, तर मी तीळ म्हणजे आमच्याकडे तीळच म्हणतात. तर आज तिळाची मूठ आहे. आज आहे दुसरा सोमवार, श्रावण सोमवार. चाललं होतं दुसरा का तिसरा, पण दुसरा सोमवार आहे. दुसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं तीळ आहे, तर आज तिळाची मूठ व्हायची आहे भगवान शंकरांना. आणि मूठ कशी व्हायची तर मी दाखवते तुम्हाला. तर अशी घ्यायची आणि अशी व्हायची आहे, म्हणजे अंगठा खालच्या बाजू. तुम्हाला दाखवले तिळाची मूठ कशी व्हायची आणि तांदळाची पण तशीच व्हायची, जवस राहते त्याची पण तशीच व्हायची. चला आता मंदिरात सकाळी सकाळी दर्शन करून आलं का फ्रेश वाटतं. घातलेली मी पण सुनबाईने सफेदच घातलेली आहे. पहिल्या सोमवारी काही जमलं नाही दर्शनाला, गा म्हणजे सुनबाईच्या माहेरी ज गेलो होतो. चला आता मंदिरात जाणार आहे आपण. आराध्यालय क्लासवर. चला आपण आलेलो आहे दर्शनाला. गर्दी कमी आहे बरं का, सकाळी सकाळी गर्दी नाही राहत, दुपारून नंतर होती. बारा साडेबाराच्या पुढं चारच्या पुढं भरपूर गर्दी असते. इथं फुलावाल्या ताई बसलेल्या आहे भरपूर. छोट्या मुलांसाठी फुगे आहे, समोर आहे. ब्लड चेक करायचा कॅम्प पण लागलेला आहे. भव्य रक्तदान शिबिर आहे. आलेलो आहे मंदिरात. छान आहे परिसर. वटाचे हां.
जय भोले.
छान आहे मंदिर, तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा असं चिऱ्यांचं काम आहे छान, खूप जुनं मंदिर आहे. चारी चारी बाजूला असे छोटे मंदिर आहे आणि मध्ये मोठं आहे. याला पण जागा आहे छान केलेली, झाडं हिरवेगार छान वाटत. तर इथं नंदी महाराजांचं मंदिर आहे. मंदिराच्या एकदम समोर हे हे मेन मंदिर आहे महादेवांचं. हे सूर्य मंदिर आहे. असे चालू आहे फोटो रील्स काढायचे काम. परिसर छान आहे. पण पूजा केली. इथं वरती नंदी महाराज आहे आपले. इथं भगवान शंकरांचं मंदिर. आता गर्दी व्हायला लागली आहे. हा काढले ना, <laughs> काढले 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 काढले. मुलं येत असतात. गर्दी व्हायला लागली आहे. आपलं झालेलं आहे दर्शन, छान झालं. मोकळं मोकळं मस्त, गर्दी नव्हती अजिबात. फराळाची तयारी, आराध्याला जायचं आहे स्कूलला.
तर चालू आहे फराळाची तयारी. सुनबाईने तळला इथं बटाट्याचा किस, हिरव्या मिरचीतले पापड, इथं वेपर्स आहे. इथं चालू आहे तळायची तयारी. थोडा किस पडला. इथं खिचडी आराध्याला टिफिनला दिली बनवून थोडी. इकडं दूध आहे, इकडं शेंगदाणे. आता आपली चालू आहे फराळ खिचडीची तयारी. चला, गुड मॉर्निंग. माझ्याकडून पण गुड मॉर्निंग. या पापडांची रेसिपी आता चालू वर्षी येणार आहे तुम्हाला हिरव्या मिरचीचे. ती फराळाचं तळण मळण माझं चालू इथं दळण. छान शब्द जमले बघा, तळण मळण दळण. बाई वेपर चकल्या तळती उपवासासाठी आणि मी काढलंय दळण दळायला. दळण दळायला पण आणि करायला पण, म्हणजे करायचं आहे मग दळायचं आहे. आणि असे पापडाचे हे उपवासाचे पापड आहे. हिरवी मिरची, मी जिरे नाही वापरत बघ बरं का, फक्त हिरवी मिरची, मीठ आणि साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं. इथं चालू आहे गरमागरम खिचडी, वेपर, चकल्या, बटाटा पापड. बटाट्याचे दोन प्रकारचे पापड आहे, साबुदाणा बटाटा, हिरवी मिरची, साबुदाणा बटाटा आणि लाल मिरची असं. पण साबुदाणा भाजून घेतला होता आणि त्याचे छान पापड केलेले. तर आपलं चॅनल नव्हतं तेव्हा, त्यासाठी त्या रेसिपी आलेल्या नाही आहे, पण ह्या उन्हाळ्यात नक्की येईल. चला आता या फराळाचं करायला. चला ताईंना फराळाचं केलं आणि मी आले हॉटेलवर. तर हे आपलं छोटंसं हॉटेल आहे. मोठा मुलगा असतो, त्याला जेवायला सोडलं आहे मी आणि मी बसलेली इथं. आपला टिप्पा इथं कोणीतरी चहा पिऊन गेलं असं. इथं बाकडे बनवेले असं आहे बाजूने. कष्ट करायला लाजायचं नाही आणि कष्टाच्या पैशाला खूप यश असतं बरं का. थोड्या पैशात पण माणूस समाधानी असतो. तर हा जो रस्ता दिसतोय हा शिर्डी हायवे, शिर्डी, कोपरगाव, नगर, राहता.
पहिला हा रस्ता खूप चालायचा बरं का ताईंनो, पण आता आहे ना बायपास भरपूर झाले सिन्नरमध्ये, म्हणून मग आता कमी चालतो. हां, चला, हा आहे ना इकडनं येणारा, हा नाशिकवरून येतो आणि इकडं जातो तो शिर्डी. असा हा रस्ता हायवे आहे, पाचपदरी आहे. तिकडनं इकडनं मध्ये असे झाडं आहे आणि जे समोर दुकानं दिसत आहे तिथं आपले चहा आहे सगळे महिन्याचे लावलेले. छोटीशी तुम्हाला हॉटेलची टूर दिली. मोठा मुलगा सा हेच घ्यायला गेला आहे, कुरकुरे, वेपरचे पुडे, बिस्किटचे पुडे, चहा, कॉफी, दूध, गुळाचा चहा असं आहे आपल्या हॉटेलवर. छान चालतं. खाली बिसलरीचे बॉक्स दिसत असतील तुम्हाला, खाली कढई दिसत असेल तुम्हाला, तर पावडे, सँडविच, बटाटवडा, तर असं आहे. काही वर आहे सामान.